मित्रांनो, नकळत आपल्याला एखादी व्यक्ती खूप आवडायला लागते. ती कुठे राहते, काय करते, कसलाही बॅकग्राऊंड माहीत नसताना तरीसुद्धा आपल्या मनात तिच्याविषयी प्रेमाच्या भावना निर्माण होतात. बऱ्याचदा वाटतं तिला एकांतात भेटून सगळं काही सांगून टाकावं. आज भेटू, उद्या भेटू, परवा भेटू, या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ मात्र निघून जाते. याच विषयावर आज मी तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती फुगून बिनधास्तपणे उभा राहा. मोरासारखा छाती फुगून बिनधास्तपणे उभा राहा. जाळासारखा नजरेमध्ये नजर बांधून पहा. जाळासारखा नजरेमध्ये नजर बांधून पहा. सांग तिला मिठीत तुझ्या स्वर्ग आहे सारा. सांग तिला मिठीत तुझ्या स्वर्ग आहे सारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा. शेवाळलेले शब्द अनेक यमक छंद पाळतील काय? शेवाळलेले शब्द अनेक यमक छंद पाळतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय? उन्हाळ्यातल्या ढगांसारखा हवेत बसशील फिरत. उन्हाळ्यातल्या ढगांसारखा हवेत बसशील फिरत. जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधतील काय? म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नसतो अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम नसतो अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जाळत जाणं. प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती कोचलेलं. प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती कोचलेलं. मातीमध्ये उगवूनसुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. मातीमध्ये उगवूनसुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये क्षणभरसुद्धा अडकू नकोस.
शब्दांच्या या धुक्यामध्ये क्षणभरसुद्धा अडकू नकोस. डोंगरावरती लावलेल्या झेंड्यासारखा फडकू नकोस. डोंगरावरती लावलेल्या झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती कोचलेलं. प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती कोचलेलं. मित्रांनो, मनातल्या भावना व्यक्त करणारी ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता तसंच महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि इंटरेस्टिंग कवितेसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.